फलटण चौफेर अचूक परखड सडेतोड बातम्यांचं व्यासपीठ मी नेहा शुभम नलवडे गावचे सरपंच यांची पत्नी आणि गावाचा एक नागरिक म्हणून मी माझं मत मांडत आहे गेले दोन महिने झाला आम्ही सगळ्या महिला मिळून हा लढा लढत आहोत आणि या ज्या महिला आत्ताच्या संधीत उपलब्ध आहेत हा एक फक्त प्रातिनिधिक स्वरूपात आलेल्या महिला आहेत याच्यापेक्षा कितीतरी आक्रोश आमच्या महिलांमध्ये गावामध्ये आहे आम्ही फक्त प्रतिनिधित्व करण्यासाठी एवढ्या किंवा भाऊ लाडक्या बहिणीच्या दारामध्ये दारूचं दुकान आणून ते चालू करू शकत नाही आणि या प्रकारचा निषेध आम्ही इथे व्यक्त करत आहोत हे दुकान जर बंद झालं नाही तर आम्ही सगळं सर्व महिला मिळून कायदा हातात घेऊन ते दुकान फोडण्याचं काम आम्ही नक्की तिथे करू कारण आम्हाला न्याय पाहिजे आमच्या दारामध्ये आम्हाला दारूचं दुकान नको गावाच्या वेशीवरती आज गावाचं दारूचं दुकान आलेलं आहे याचा अर्थ गावातला प्रत्येक व्यक्ती उद्या भविष्यातली सगळी पिढी तरुण पिढी उद्ध्वस्त होण्यासाठी या कार्याला वेळ लागणार नाही याचा निषेध करण्यासाठी आम्ही ठामपणे इथे उभे आहोत आणि या हे दुकान बंद पालकमंत्र्यांना तसेच पूर्ण सरकारला आमची हात जोडून विनंती आहे की या सगळ्या महिलांचा पुकार तुम्ही ऐकावा आणि लाडक्या भावाने लाडक्या बहिणींसाठी काय करायचं असतं तर दीड हजार रुपये द्यायचे नसतात लाडक्या बहिणींसाठी लाडक्या भावाने दारूचं दुकान बंद करायचं असतं